नमस्कार मित्रांनो, आजच्या शुभविवाह मालिकेत आज आपण पाहणार आहोत रागिणीचा नवा डाव भूमी आणि आकाशच्या आयुष्यात वादळ आणणार. रागिणी शांत बसलेली असते. तिच्या मनात जुन्या गोष्टींचे विचार सुरू असतात आणि ती रडण्याचे नाटक करत असते. भूमी तिला समजावत असते, आत्या आता जुन्या गोष्टी आठवू नका, त्या विसरणेच आपल्या हिताचे आहे. आपण ठरवलंय ना की भूतकाळातल्या गोष्टीवर चर्चा करायची नाही. त्यावेळी भूमी आकाशला सांगते, आकाश तू आत्यासोबत थोडा वेळ राहा, मी मनूला सांगते की आत्याचं सामान वरच्या खोलीत हलवायचं आहे. आकाश होकार देतो आणि भूमी निघून जाते. त्यामुळे रागिणीच्या डावपेचांना यश मिळाल्यासारखे वाटते. ती आपल्या मनात विचार करते, माझ्या योजनेचा पहिला टप्पा पूर्ण झाला, आता पुढचं पाऊल उचलायचं आहे. आकाश रागिणीला धीर देतो, आत्या आता काही विचार करू नका, तुम्ही इथे आहात, सुरक्षित आहात, तुम्हाला कुठल्याही गोष्टीची काळजी करायची गरज नाही. रागिणी नाटक करत म्हणते, हो रे आकाश, तू आणि भूमी दोघांना मला खूप आदर दिला आहे, त्यामुळे आता मला जरा बरं वाटतंय. मी ठरवलंय तुमच्या सांगण्याप्रमाणेच वागायचं. यानंतर रागिणी आकाशला विचारते, आकाश मला एक गोष्ट कळत नाहीये, भूमीला धूपदाणीचा त्रास कसकाय झाला? नेहमीसारखी धूप घरभर फिरवते, पण आजच तिला त्रास का झाला? असं वाटतंय की डॉक्टरांना विचारलं पाहिजे. हे ऐकून भूमी विचार करत असते, मी काही विचारले आहे का आकाशला सांगायचं? रागिणी आकाशच्या मनात संशयाचा बी पेरू लागते. आकाश कदाचित भूमी काहीतरी लपवत असेल. मागच्या दिवसात घरात जे काही घडलं त्यामुळे तिने काही सांगण्याचं टाळलं असेल. पण डॉक्टरांकडून तिची तब्येत तपासून घ्यायला हवी. हे ऐकून आकाश विचारात पडतो. तेव्हाच भूमी समोर येते आणि तिला दोघांचं बोलणं ऐकू येतं. भूमी दोघांकडे पाहत म्हणते, काय झालं? असे शॉक झाल्यासारखे का बघताय? काहीतरी असं बोलत होतात का जे माझ्यापासून लपवायचं होतं? रागिणीला कळत नाही की काय उत्तर द्यायचं. ती मनात विचार करते, भूमीने काही ऐकलं तर पुन्हा माझ्यावर संशय येईल. आकाश पटकन म्हणतो, असं काही नाही, आम्ही सहज गप्पा मारत होतो. त्यानंतर भूमी आकाशला बाजूला नेऊन काही सांगते. हे पाहून रागिणी आकाशला विचारते, काय रे, भूमीने काय सांगितलं? आकाश म्हणतो, विशेष काही नाही. यावर रागिणी म्हणते, अच्छा, म्हणजे तुमचं सिक्रेट आहे, ठीक आहे. मात्र तिला खात्री होती की आता आकाशच्या मनात संशय पेरण्यासाठी आणखी काही करावं लागेल. त्यानंतर सगळेजण जेवण्यासाठी बसतात. भूमी जेवण वाढायला लागते, पण आजी तिला थांबवते. तू नुकतीच हॉस्पिटलमधून आली आहेस, आधी जेव मग काम कर. रागिणी मुद्दाम नाटक करत म्हणते, मी वाढते, तुम्ही सगळे बसा. भूमी तिला सांगते, नाही आत्या, तुम्ही पण बसा, मी म्हणते ऐका. तेव्हा आकाश तणावात फोनवर बोलत येतो, ही मोठी अडचण आहे. एवढा मोठा तोटा झाला आहे, आता करायचं ते समजत नाही. राजा काका विचारतो, काय झालं रे आकाश? आकाश म्हणतो, खूप मोठं नुकसान झालंय, गोडाऊनमधलं मटेरियल खराब झालंय, आता यावर उपाय काय करायचा? हे ऐकून सगळे टेन्शनमध्ये येतात. पुढील एपिसोडमध्ये रागिणीचा खतरनाक प्लॅन सुरू. असेच नवीन नवीन एपिसोड पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.